सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. धन्यवाद. आज या निसर्गरम्य अशा या कोंडगे गावामध्ये श्री काळांबा देवी देवालय व्यवस्थापन कमिटी कोंडगे यांच्या वतीने या काळांबा देवीच्या या पवित्र मंदिरामध्ये नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आमने सामने डबलबारीचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने श्री काळांबादेवी देवालय व्यवस्थापन कमिटी कोंडगे या सर्व ग्रामस्थांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे तुम्ही जमलेले सगळे मायबाप, तुम्हा सर्वांना नमस्कार करून तुमचे आशीर्वाद घेऊन या भजन रसिकांमध्ये काही भजनी बुवा असतील, काही पखवाजवादक असतील, काही झाकडी कलाकार असतील, काही अन्य कलाकार असतील, सर्वांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्यापैकी या रत्नागिरी जिल्हा आणि लांजा तालुक्याची शान होती कैलासवासी बुवा मनोहर शंकर विश्वासराव यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी त्या काळंबा देवीच्या चरणी प्रार्थना करतो. या बारीसाठी ज्यांनी मला फोनवरून संपर्क साधला ते आमचे परममित्र विवेक काटकर यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. दोन्ही बुवांची जी जेवणाची सोय या ठिकाणी उत्तम सोय करण्यात आली, श्री काळंबा देवी देवालय व्यवस्थापन कमिटी कोंडगे या ग्रामस्थांचेही मी पुन्हा एकदा आभार मानतो. या ठिकाणी दोन्ही बुवांना जी साऊंड सिस्टीम लाभलेली आहे ते आमचे राकेश काटकर यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. श्री काळांबा देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री रवळनाथ देवाच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री महाकाली आईच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री विठ्ठला देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री पावना देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री नवला देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री ब्राह्मण देवाच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री सरस्वती मातेला वंदन करून, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी या आमने सामने डबलबारीच्या सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, साधियेल्या. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. आ महालक्ष्मी दुर्गा भवानी.
महालक्ष्मी दुर्गा भवानी.
महालक्ष्मी दुर्गा भवानी.
महालक्ष्मी दुर्गा भवानी.
आदिशक्ती तू विश्वमोहिनी.
आदिशक्ती तू विश्वमोहिनी.
नवविध नटली या भुवनी.
नवविध नटली या भुवनी.
आयु आरोग्य दे आलो या चरणी.
आयु आरोग्य दे आलो या चरणी.
रंग भरू दे तुझिया भजनी.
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 कृपाशिष दे सहस्रकरानी.
कृपाशिष दे सहस्रकरानी. कृपाशिष दे सहस्त्रकरांनी कृपाशिष दे सहस्त्रकरांनी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री महादेश्वर श्री गांगेश्वर श्री पावणाई देवी श्री भावका देवी श्री काळांबा देवी श्री रवळनाथ श्री महाकाली देवी श्री विठ्ठला देवी श्री पावणा देवी श्री नवला देवी श्री ब्राह्मण देव श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ
महाराज. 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 माते. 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 महाराज. माते. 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 महाराज. महाराज. महाराज.
जय जय रघुवीर समर्थ.
महाराज.
हरि हर हरि हर हरि हर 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 हर.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य जयराम घाडीगावकर, सुप्रसिद्ध भजनकार विजय पुजारे.
बुवा. बुवा.
हॅलो हॅलो हॅलो, हा असो आवाज ठेवा, आता चाळवूच नको त्या कथा. या ठिकाणी प्रथमेश चव्हाण बुवा, ज्यावेळी बुवा आम्ही या ठिकाणी हजर झालो त्यावेळी माका वाटतं नेमके 10 एक जण असतील, जेवण वाढूक पण दोघे तिघे जणच होते. पण आता तेव्हा घाबरलेलो की म्हटलं कोण भजना ऐकाक येतात की नाही, कारण विषय कसो बुवा दोष त्यांचो नाही, कारण या लांजा तालुक्यात भजनांचो विषय थोडो कमी आहे, होय ना. इकडे झाकडी वगैरे नमन वगैरे जास्त चालता.
त्यामुळे भजना म्हटलं ऐकाक येतात की नाही, त्याच्यात येऊ बुवा आणि लेट इलेलो. म्हटलं माका एकट्याकच करून जाऊचा लागता की का. होय, ह्या भोंबलासारखी अवस्था त्याची झाली. हे भोंबूल पडलेत ते काय लायटीन खाली. तसो तो लेट इलो, म्हटलं येता की ना. पण भारी माणूस आहे, टकाटक दिसता ना. दाढी बिडी कट मारून इलो. नशिबात, ज्याच्या नशिबात असता तो कट बीट मारता. आम्ही काय कट मारणार? आमचा त्या काळंबा देवीन अगोदरच कट मारून टाकलेली आहे. तुम्ही काय कट मारू नको की काय नको, आमच्या नशीब पदरात कटी बिटी नाही बुवा. तुमचं भारी आहे ते काय ते कुठची काय ते म्हणतात ते का कट बाजूसून भादरवतात, मध्ये जंगल ठेवतात. ह्या सगळा कलियुग हा आणि कलियुगात हे असा होतच राहणार. स्विमिंग टँकत ना बुवा त्याचं पाणीसुद्धा रोजच्या रोज बदलूचा लागता. ज्यावेळी स्विमिंग टँक भरतात तेव्हा 5000 लिटर पाणी असतं, संध्याकाळी उपासतात तेव्हा 7000 लिटर होता. 2000 कसा वाढता त्याचा देवीक माहिती. कलियुग पोहणाऱ्यांची कमाल. मारुडी वाढव पाणी, मारुडी वाढव पाणी. कलियुग, या कलियुगात काय होईल हे सांगता येत नाही, पण आज नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. या मंडळाचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण आता हा नवरात्रीचा उत्सव आहे आणि या आईने 9 दिवस 9 रूपं धारण करून ज्यावेळी महिषासूर राक्षस सर्व देवांना भारी पडला त्यावेळी सगळे देव एका घटामध्ये लपून बसले आणि तो घट म्हणजे घटस्थापना. आणि या माऊलीने, या देवीने 9 दिवस 9 रूपं धारण करून त्या महिषासूर राक्षसाचा वध केला आणि विजय मिळवला. 10 दिवस युद्ध चाललं, 10वा दिवस तो म्हणजे विजयादशमी, म्हणून तो विजयादशमी. बरोबर ना? काय चुकत असलं तर मग सांगा. इतके लांब किती गेलास, पडियत टाकल्यासारखे वाटतास तकडे लांब. असू दे. भारी आहेत पण बुवा, अतिशय भजन सुंदर आहे त्यांचा. माझा कदाचित ऐकलेला असत, कारण पुढच्या झरिये गावात माका वाटतं अभिषेक शिरसाट बुवानी आमची बारी झाली होती, त्यामुळे मी लक्षात असान तुमच्या, म्हणजे ओळखता असेल. पण बुवांचा माका वाटतं प्रथमच असा तिकडच्या पट्ट्यात, होय ना? पेटावून द्यावा, बॅटिंग माझी हा, चेसिंग तुमचा. स्कोर बनवून ठेवते, चेस करून टाका, षटकार बिटकार काय हवे ते मारा. ओके, या ठिकाणी भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन. भजावा, जपावा आणि नमावा. त्यामुळे भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया. 100% तुमचं मनोरंजन होणार. या ठिकाणी महिला वर्ग पण भजन ऐकण्यासाठी आहेत, त्यांचं भान ठेवूनच दोन्ही बुवा आम्ही बोलणं करणार, याची ग्वाही पहिल्या सुरुवातीला देतो आणि भजनाची सुरुवात करतो.
Hello hello.
Hello hello.
हे लंबोदर गजमुख मेरे मोरया. आ आ आ आ.
Hello hello. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक भजन सादर करतोय. राजा शिवछत्रपती अधिपती प्रजापती दातक दिगिट कतक दिगन शूरवीर महावीर कत्रक दिगिट कथा कतक दिगिट कतक दिगन यवन पात करुण हिंदवी स्वराज स्थापिले जंगले गड किल्ले जिंकले शत्रूंना दातक दिगिट कतक दिगन धा धा गर्जले मराठी नन गर्जले मराठी नन जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी धा गर्जले मराठी रण गर्जले मराठी रण जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी धा गर्जले मराठी रण गर्जले मराठी रण जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी धा धीरे धीरे तक दिगट तक तक राजा शिव छत्रपती अधिपती प्रजापती धीरे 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 तक दिगट तक राजा शिव अधिपती प्रजापती तक दिगट कतक दिगन शूरवीर महावीर कत्रक दिगट कथा कतक दिगट कतक दिगन यवन पात करून हिंदवी स्वराज स्थापिले जिंकले तिकडे किल्ले जिंकले शत्रून तदक दिगट कतक दिगन धा धा गर्जले मराठी रण गर्जले मराठी रण जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी धा गर्जले मराठी रण गर्जले मराठी रण जय भवानी जय शिवाजी जय भवानी शिवाजी जय भवानी जय शिवाजी धा गर्जले मराठी रण जय भवानी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी धा.
शिवसुतनंदन
पनी सा ग सा नि प
नमो गजानन
ग म प नि प म ग सा ग म प ग म प
ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला पनि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प
पनी सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प पनी सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प शिवसुत नंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुत नंदन नमो गजानन
प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प
ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुत नंदन नमो गजानन
प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प.
ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला
लंबोदर तू सिद्धिविनायक निराकार तू आदिदेव ओंकारा लंबोदर तू सिद्धिविनायक निराकार तू आदिदेव ओंकारा प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प
प म ग म प नि प सा ग सा ग म प म प म ग सा नि ग सा प म ग म प नि प सा ग सा ग म प म प म ग सा नि ग सा शिवसुत नंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुत नंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुत नंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला
प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प. कांती शेंदुरी बैसे मुशिकावरी डमरू वाजे करी चिंतामणी अवतारी.
प म ग म प सा नि प म ग सा नि प नि सा
कांती शेंदुरी बैसे मुशिकावरी डमरू वाजे करी चिंतामणी अवतारी.
प म ग म प सा नि प म ग सा नि प नि सा
तांडव करिशी दैत्य मारिशी भक्त रक्षिशी गणराया सर्वेश गणराया सर्वेश गणराया सर्वेशा.
तांडव करीसी दैत्य मारिसी भक्त रक्षिसी गणराया सर्वेश गणराया सर्वेश गणराया सर्वेश. तांडव करीसी दैत्य मारिसी भक्त रक्षिसी गणराया सर्वेश गणराया सर्वेश गणराया सर्वेश शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प.
नमो गजानन.
ग म प नि प म ग.
ओम स्वस्ति श्री.
सा ग म प ग म प.
नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प.
नमो गजानन.
ग म प नि प म ग.
ओम स्वस्ति श्री.
सा ग म प ग म प.
नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प.
नमो गजानन.
ग म प नि प म ग.
ओम स्वस्ति श्री.
सा ग म प ग म प.
नाम शुभंकर बोला.
गौरी तनया नाचती.
गौरी तनया नाचती.
रिद्धी सिद्धी अधिपती.
रिद्धी सिद्धी अधिपती.
नारद मुनिवर सुर देती.
नारद मुनिवर सुर देती.
विष्णू मृदुंग वाजविती. वीणा छेडे सरस्वती.
सरस्वती.
ब्रह्मा ताल धरी हाती.
ब्रह्मा ताल धरी हाती, ताल धरी हाती, ताल धरी हाती, ताल धरी हाती. शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प.
नमो गजानन.
ग म प नि प म ग.
ओम स्वस्ति श्री.
सा ग म प ग म प.
नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प.
नमो गजानन.
ग म प नि प म ग.
ओम स्वस्ति श्री.
सा ग म प ग म प.
नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प.
नमो गजानन.
ग म प नि प म ग.
ओम स्वस्ति श्री.
सा ग म प ग म प.
नाम शुभंकर बोला, नाम शुभंकर बोला, नाम शुभंकर बोला. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः.
ये नमः.
तन दे रे ना, दीम तन दे रे ना, तन दे रे ना, दीम तन दे रे ना, तन दे रे ना, दीम तन दे रे ना, उदानी तानी दीम तन तोम तन दे रे ना, उदानी तानी दीम तन तोम तन दे रे ना, तन दे रे ना, दीम तन दे रे ना, तन दे रे ना, दीम तन दे रे ना, तन दे रे ना, दीम तन दे रे ना, तदारे तानी तोम तन तोम तन दे रे ना, तदारे तानी तोम तन तोम तन दे रे ना, दी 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 दीम तन दीम तन दे रे ना, दी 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 दीम तन दीम तन दे रे तन दे रे ना, दीम तन दे रे ना, तन दे रे ना, दीम तन दे रे ना, तन दे रे ना, दीम तन दे रे ना, उदानी दीम तन तोम तन दे रे उदनी धनी दीम तन तोम तन दे रे तन दे रे ना दीम तन दे रे ना तन दे रे ना दीम तन दे रे ना तन दे रे ना तन दे रे ना तन दे रे ना दीम तन दे रे ना.
या ठिकाणी मगाशी जो परण वाजवला पखवाजवादक संकेत राऊत यांच्यासाठी विवेक काटकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आ आ आ रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन.
रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन.
पायी स्थिरावले
मना मना मना, पायी स्थिरावले मना मना मना, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन.
देह भान हरपला, देह भाव हरपला,
देहभाव हरपला, देहभाव हरपला,
देह भाव हरपला, देह भाव हरपला,
देहभाव हरपला, देहभाव हरपला.
तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला,
तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला,
तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला,
तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला. रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन.
कळो नये सुख दुःख, कळो नये सुख दुःख. कळो नये. आ आ आ. मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, प्रेममय ठेवी जपोनी सुखाने दुखवी जीव ठेवी जपोनी सुखाने दुखवी मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही. आ आ आ आ आ. तानहर पली भूक, तानहर पली भूक, तानहर पली भूक, तानहर पली भूक.
तानार पली भूक, तानार पली भूक, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन.
तुका म्हणे नोहे परती, तुका म्हणे नोहे परती,
तुका म्हणे नोहे परती, तुका म्हणे नोहे परती,
तुका म्हणे नोहे परती, तुका म्हणे नोहे परती.
तुका म्हणे नोहे परती, तुका म्हणे नोहे परती.
तुझ्या दर्शने मागुती, तुझ्या दर्शने मागुती,
तुझ दर्शने मागुती, तुझ दर्शने मागुती,
तुझ्या दर्शने मागुती, तुझ्या दर्शने मागुती.
तुझ दर्शने मागुती, तुझ दर्शने मागुती. रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन रूपी गुंतले लोचन पायी फिरावले मन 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 पायी फिरावले मन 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 रूपी गुंतले लोचन रूपी गुंतले लोचन रूपी गुंतले लोचन गुंतले लोचन गुंतले लोचन.